नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सध्याच्या आधुनिक काळात अनेक महिला व मुली मोबाईल फोनमध्ये जास्तीत जास्त वेळ सोशल मीडियावरती घालवत असतात. आपण बघतो की कॉलेजला जाणाऱ्या तरुण मुली तर सतत सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. मी तर आमच्याकडे अशा मुलींना पाहत असतो की ज्या कॉलेजला जाण्यासाठी घराबाहेर पडतात तेव्हा लगेच मोबाईल फोन काढतात. घराबाहेर पडल्यावर कॉलेजला जाईपर्यंत फोनवर बोलत असतात. एवढेच नाही तर कॉलेजवरून घरी येताना बसमध्ये बसले असताना पण मोबाईल फोन सुरूच असतो. आमच्या येथील एक मुलगी कॉलेजला जात असते, येताना व जाताना फोनवर बोलत असते. एक दिवस ती बसमधून उतरली आणि रस्त्याने आमच्या जवळून जायला लागली. मोबाईलवर बोलत बोलत एकदम हळू चालत होती. जवळून जाताना तिचे बोलणे ऐकू आले की, बोल ना रे, आता घर जवळ आले आहे, घरी गेल्यावर मला तुझ्यासोबत बोलता यायचे नाही, रागावलास का? ठीक आहे बाबा, उद्या आपण तू म्हणतोस तिकडे जाऊ, प्रॉमिस, पण तू असे बोलायचे बंद नको होऊस. सर्वच कॉलेजला जाणाऱ्या मुली मोबाईलचा असा उपयोग करत असतील असेही नाही, पण ते प्रमाण वाढले आहे एवढे मात्र खरे. आता लग्न झालेल्या महिलांच्याबद्दल. अनेक महिला सोशल मीडियावर Facebook, व्हॉट्सअप याच्यावरती असतात. Facebook वर तर फेक Facebook अकाउंटवरील मुली व महिलांचे फोटो पाहून अनेक जण त्यांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असतात. एका लग्न झालेल्या आणि सतत सोशल मीडियावर व Facebook वर अपडेट असणाऱ्या महिलेची गोष्ट. एकाने Facebook वरील फोटो पाहून एका महिलेला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. तिने पण त्या अनोळखी मुलाची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली, कारण तो मुलगा दिसायला खूप सुंदर होता. रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर त्याने तिला मेसेज पाठवला की, फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. तिने मेसेज पाठवला, तुमचेही आभार, डी पी मस्त आहे तुमचा, छान दिसता तुम्ही. त्यावर तो म्हणतो, तुमचा पण डी पी खूप सुंदर आहे, मला खूप आवडला. मी Facebook वर खूप स्त्रियांचे डी पी बघितले, पण तुमच्या इतका सुंदर डी पी कुठेच नाही पाहिला. खूपच छान दिसता तुम्ही. झाले. एवढ्या सुंदर दिसणाऱ्या आणि अविवाहित तरुण मुलाने केलेले कौतुक एका लग्न झालेल्या आणि दोन मुले असलेल्या महिलेने एवढे कौतुक ऐकल्यावर ती महिला स्तुतीने हरकून हरभऱ्याच्या झाडावर चढली नाही तर ते नवलच. ती म्हणते, हो का, धन्यवाद, तुमच्यासोबत बोलून छान वाटले, खूप चांगले आहात तुम्ही. मग नंतर नवरा ऑफिसला गेला की ती Facebook वर ओप Facebook ओपन करून त्याच्यासोबत बोलू लागली. काही दिवस सभ्य व मोजकेच भाष संभाषण, नंतर हळूहळू मैत्रीचे बोलणे सुरू झाले.
ती म्हणाली, तुमचे लग्न झाले का? त्यावर तो म्हणतो, नाही अजून, मी सिंगलच आहे. ती म्हणते, कोणतरी मैत्रीण असेलच ना? तो म्हणतो, नाही अजून, तशी मैत्री करण्यासारखी कोणी भेटलीच नाही आणि प्रेयसी पण नाही. तो म्हणतो, तुमच्या घरी कोण कोण असते? त्यावर ती म्हणते, मी, नवरा, सासू सासरे आणि दोन मुले असतो. काही दिवसांनी ते मित्र बनल्यानंतर एकमेकांना अरेतुरे करतात. एक दिवस तो म्हणतो, हाय डिअर, कशी आहेस? त्यावर ती म्हणते, छान, आणि तू कसा आहेस? तो म्हणतो, ठीक आहे, वाट बघत असतो की तू कधी Facebook वर येशील याची. ती म्हणते, हो का? तो म्हणतो, तू एवढी दिसायला सुंदर आहेस म्हटल्यावर तुझा नवरा तुझ्यावर खूप प्रेम करत असेल ना? ती म्हणते, हम्म. त्यावर तो म्हणतो, का, काय झाले? तू गप्प का? मला नाही सांगणार का? आपण मित्र आहोत ना? ठीक आहे, सॉरी, तुझे पर्सनल विषय तुला माझ्यासोबत शेअर करायचे नसतील तर नको करू. काही दिवसानंतर ती स्वतःच Facebook वर त्याला आपली कहाणी सांगते की कशाप्रकारे तिचे लग्न झाले, आई वडील गरीब असल्यामुळे सुंदर असूनही कसा नवरा मिळाला, नवरा प्रेम करत नाही, संशय घेतो, नवरा जास्त कमवत देखील नाही, थोड्या पैशात कसे मन मारून राहावे लागते. त्यावर तो म्हणतो तिची सर्व त्यावर तो तिची सर्व कहाणी शांतपणे ऐकतो. त्यानंतर एक दिवस तो म्हणतो, हाय डिअर, कशी आहेस? ती म्हणते, आहे ठीक. तो म्हणतो, एक बोलू का तुला? ती म्हणते, बोल. त्यावर तो म्हणतो, तू मला खूप आवडतेस, I love you. ती म्हणते, तुझे डोके फिरले का? मी मॅरिड आहे, मला दोन मुले आहेत, असे म्हणून ती Facebook बंद करते. सात आठ दिवस तो तिला Facebook वर दिसत नाही. ती सतत त्याचा विचार करत असते. नकळत तिच्या मनात विचार येतो की आपण त्याच्यासोबत एवढे तोडून बोलायला नको होते, काय वाईट बोलला तो, प्रेम आहे एवढेच तर म्हणाला. आपले लग्न झालेले असूनही तो आपल्याला I love you म्हणतो. एकटे नवऱ्याला साधा एक शब्द पण प्रेमाने बोलता येत नाही. आपण विवाहित असूनही तो प्रेम आहे असे बोलला. विचार करून ती Facebook ओपन करते आणि त्याला मेसेज पाठवते की हाय डिअर, रागावलास का माझ्यावर? सॉरी. मग सुरू होते Facebook वरील प्रेम कहाणी. पुढे काय झाले असेल याचा तुम्ही अंदाज करू शकता.
अनेक लग्न झालेल्या महिला Facebook मुळे तरुण मुलांच्या प्रेमात पडून नवरा, मुले व संसार सोडून पळून गेलेल्या आपण वाचतो. अनेक महिला सोशल मीडियावरून प्रेम करत त्या प्रेमातून नाही, नको असे म्हणत अनैतिक संबंधाकडे कधी व कशा वळतात ते त्यांचे त्यांनाच समजत नाही. त्यातूनच मग अनेक समस्या निर्माण होतात. कधी नवऱ्याला समजते, नवरा सोडून देतो, तर कधी तो Facebook वर प्रेम करणारा फसवतो, इमोशनल ब्लॅकमेल करून भेटायला बोलवतो. मग अनैतिक संबंध, त्यांचे गपचूप काढलेले फोटो किंवा व्हिडिओ, नंतर ब्लॅकमेलिंग सुरू होते. पैसा व शरीर दोन्हींची सतत मागणी केली जाते. अशा समस्या निर्माण झाल्यानंतर मात्र मागे फिर परत फिरायला किंवा ही Facebook वरील मैत्री संपवायला मार्ग किंवा पर्याय शिल्लक राहत नाही. समोरच्या पुरुषाच्या हातातील बाहुली कधी व कशी बनते तेच समजत नाही. जेव्हा लक्षात येते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. महिला व मुली आपले वेगवेगळे फोटो Facebook वर का अपलोड करत असतात? फोटो पाहून अश्लील किंवा कौतुक करणाऱ्या अनोळखी पुरुषांच्या कमेंट्स आल्या तर त्या कमेंट्सला रिप्लाय का देतात? आपला फोटो पाहून Facebook वरील अनोळखी पुरुषाकडून जास्तीत जास्त कमेंट्स याव्यात असे मनापासून मुली व महिलांना का वाटते? अशा कमेंट्स आल्या की मनापासून आनंद का होतो? सोशल मीडियावर अनोळखी पुरुषासोबत बोलणे, मैत्री करणे, त्याच्याबरोबर त्याचबरोबर त्याला आपल्या वैयक्तिक समस्या, घरचे प्रॉब्लेम्स शेअर करणे कितपत योग्य आहे? वैयक्तिक समस्या किंवा घरातील प्रॉब्लेम हे आपले आपण स्वतःच सोडवू शकत नाही का? एखाद्या बाहेरच्या पुरुषाला आपल्या समस्या किंवा प्रॉब्लेम्स शेअर केले तर त्याचा तो गैरफायदा घेऊ शकतो. मदत करण्याच्या बहाण्याने इमोशनल ब्लॅकमेल करू शकतो. समस्या किंवा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी चुकीचा मार्ग सांगू शकतो आणि आपण एका दुसऱ्याच मोठ्या समस्येकडे समस्येमध्ये अडकू शकतो. हे विचार या मुलींच्या किंवा लग्न झालेल्या महिलांच्या डोक्यात का येत नाही? त्यांना समजत का नाही? त्या कायम सावध राहून अनोळखी पुरुषासोबत ओळख वाढवण्यापासून स्वतःला वाचवत का नाही? धन्यवाद.